आई पाया पडत बाळा महाराजांच आपल्यावर लय करायची होय आई महाराजांच्या जयंतीचीच तयार करायला निघाली अजून नाहीस का उठलोय मी अरे जयंतीची तयार करायची आहे मग मी पाणी का तापवलं नाही अजून छत्रपती शिवाजी महाराज की किरानो तुम्हाला सा सगळ्यांनी सांगतोय उद्या कोणी सगळं पुरेंच्या तिरकटोळा करून बघायला राज बरं का आम्हाला कारण तुमचा विचार फक्त आम्ही एकोणीस फेब्रुवारी ठेवली ती होय राज तुमच्या विचारांचा अनुभव फक्त त्या दिवशीच असतो भावानो चुकलं माझ आर तुझं चुकलंयच पण एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्या छत्रपतींच्या राज्यात स्त्रियांना नाचवलं नव्हतं तर वाचवलं गेलं होतं भावानो माझी फक्त एकच विनंती आहे तुम्हाला